अंत बघू नका बायकोचा, एवढं लक्षात ठेवा.
मी म्हणून टिकलो एवढं लक्षात ठेवा तुमच्या पुढं.
मुलांना काय पाहिजे, मला काय पाहिजे विचारता येत नव्हतं फोनवर? घरी दोन मिनिटं आला असता काही बिघडलं असतं? मी काय सोडले नसते तुम्हाला. बायकोची कटकट नको म्हणून पळ काढता तुम्ही, मला काही कळत नाही काय? मी भाऊंना विचारलं, म्हटले तो गेलाय बाहेर. तुम्हाला सांगायला येत नव्हतं दोन मिनिटं येऊन घरात? अन्न वाया जातं ते समजत नाही तुम्हाला? मोठं शो सोजवळ शांत बसल्या जाता का? भांडा की. आता काय मिळणार नाही डबा बिबा, जा उपाशीच बसायचं, वरण भात खायचं आणि ग बसायचं.
有人，
ते इडल्या खाऊन जा आता जाताना, पोट भरतोय तुमचं. जरा म्हणून विचारायचं नाही काय नाही. आज न्यायचं संध्याकाळी कुठं तर, आम्हाला माहिती नाही. कुठे नेणार, कुठे नेणार? तुमच्या मित्रांना पण बघतोच. कशाला फोन करताय तो सारखं? सेलिब्रेशन ह्याऊ त्याऊ, बायका बरोबर सेलिब्रेशन होत नाही काय?
सांगितलं की त्यांना.
हा ठीक, सांगतोच थांबा त्या राधिका ताई. आम्ही दोघी चालत नाही काय? वैतागवाडी आहे. हा, तुमच्यासाठी पीठ दळलं गव्हाचं, तुमच्यासाठी बेसनचं पीठ दळलं. हा, भजी करता येईल, पिठलं करता येईल, माणसाला काही किंमतच नाही. हा, आम्हाला विचारलं नाही काय पाहिजे काय नाही. इकडं आलोय सेलिब्रेशनला, फोन लागत नाही. दोन फोन आहेत, तीन फोन आहेत घरामध्ये.
ते रोजचा एकाच फोनवर लावतो, त्यामुळे ते एकदाच लावलो.
घरात रूम मध्येच घ्यायला नको पाहिजे होतं तुम्हाला. नाही, मी सहन करतोय म्हणून आहे, मी म्हणून टिकलो एवढं लक्षात ठेवा तुमच्या पुढं.
मी म्हणून टिकलो एवढं लक्षात ठेवा तुमच्या पुढं.
हा, दुसरी कोण असती ना तवाच गेली असती वैतागून तुम्हाला आणि तुमच्या स्वभावाला.
有人。
कळलं काय? पप्पांना ना थांबा तुम्ही, तुमचं सामानच गायब करायला लावणार. हा, तुमची नाटकी बी नको काय बी नको, फोनच काढून घ्यायला लावणार आहे तुमचा. हा, कुठे गेले? लाटणार आहे तर लाटा पराठा, बाकी काय मिळणार नाही आता. हा, हे कोबीचा पराठा द्यायला, वरण भात खायचं झालं. हा, मम्मी नाही येत म्हणून सगळं. हा, काल मम्मी नव्हत्या, आम्ही दोघं पोरं आणि मी होती. न्यायचं का नाही सांगा आम्हाला. हा, निदान विचारायच तरी काय नाश्ता बिष्टा पाहिजे काय म्हणून. हा, तुमच्यासाठी स्वयंपाक केला, तुमच्यासाठी. पोरगी गेलती वाढदिवसाला, दोघच. वैताग आलाय मला तुमच्या पुढे. तुमच्या टेन्शनमुळे मला मला यायला लागल्यात गोळ्या, एवढं लक्षात ठेवा. इडली खावा, चटणी खावा. तुमच्यामुळं माझ्या आयुष्यात गोळ्या चालू होणार आहेत. तुमच्या या कटकटीला शांत का बसलाय आता? ते खाऊ नका, गरम गरम घ्या.
नाही, मला दोन बास.
काल कुठं होतासा? कुठं होता काय?
मग भारताची मॅच होती, जेवायला गेलेलो.
मग मला सांगायला आलं नाही फोन करून?
सांगितलं, तुझा फोन लागला नाही.
कधी सांगितलं? लागला नाही. मग कुणाकडनं निरोप पाठवता आला नाही सर्जभाऊंकडनं?
दुकान बंद झालेलं.
जेवण बनवलेलं कोण खाणार ते? खास तुमच्यासाठी मी बारीक केलो, दळप केलो, चपातीचं पीठ नव्हतं तर. ते चपातीचं पीठ जसं मुरततं ना तसं मुरतं वाटतंय तुम्हाला. हम्म. अंत बघू नका बायकोचा, एवढं लक्षात ठेवा. हा, बायकोला घेऊन जायला येत नव्हतं बघायला? सेलिब्रेशन आमच्या समोर होत नव्हतं सोबत?